नमस्कार प्रेक्षकांनो, येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की गुरुजींनी मात्र इकडे आता मंजिरीला सांगितलेलं असतं की तुझ्या आयुष्यामध्ये संसार सुख नाहीच आहे, त्यामुळे तू रायाचा जीव धोक्यामध्ये घालू नको. हा सगळा प्रकार मात्र आता मंजिरी रायाला सांगते, परंतु राया मात्र काही ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो की काही झालं तरी सुद्धा आता माझा देवावर विश्वास आहे आणि पांडुरंगानेच आपल्याला हे सांगितलेलं आहे, त्यामुळे मी आता माझ्या नावाचं कुंकू तुझ्या कपाळावर बघणारच आहे. काही झालं तरी सुद्धा मी हे लग्न करणारच आणि माझ्या जीवाची पर्वा तू करू नको, असं म्हणून आता तो मंजिरीला सांगतो. परंतु मंजिरीला फार भीती वाटत असते आणि ती सतत रायाला आवाज देत असते, परंतु राया आतमध्ये जातो आणि कुंकू घेऊन येतो. त्यानंतर मात्र तो मंजिरीला कुंकू लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु मंजिरी मात्र ऐकत नसते आणि ती सतत म्हणत असते, राया प्लीज असं करू नको. कारण आता मंजिरीला माहिती असतं की आपल्या आयुष्यामध्ये संसार सुख नाहीये, त्यामुळे जर मात्र आता रायाने मला कुंकू लावलं तर आता रायाचा जीवसुद्धा धोक्यात असेल. त्यामुळे आता मंजिरी त्याला सतत थांबवण्याचा प्रयत्न करते, पण राया मात्र अजिबातच थांबायला तयार नसतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की राया मात्र तिला कुंकू लावण्यासाठी हात पुढे करतो, तर आता मंजिरी त्याचा हात ढकलते आणि तू का असं वागतो आहे, तुला समजत नाही का एकदा सांगितलं तर, तू खरंच माझ्यावर प्रेम करत असशील तर माझ्यापासून लांब राहा. आणि इकडे मात्र आता रायाचा सुद्धा खूप संताप होतो आणि तो म्हणू लागतो की ठीक आहे, आता यापुढे मी तुझ्या मागे मागे येणार नाही, तुझा आणि माझा रस्ता वेगळा राहील. आणि हे ऐकल्यावर मात्र आता मंजिरीला सुद्धा प्रचंड धक्का बसतो, कारण रायाने मात्र आता तिच्यापासून लांब जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.